आज या ठिकाणी मनश्री आमदार आदरणीय मोहनराव कदम दादा व आदरणीय डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून कडेगाव तालुक्याचे लोकप्रिय युवा नेते आदरणीय दिग्विजय शांताराम कदम भैया यांच्या संकल्पनेतून तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान सोनहिरा केसरी सन 2024 सुंदर असं मैदान झालं आणि या मैदानाचा फायनलचा निकाल निकाल आणि निकाल. या ठिकाणी सोनहिरा केसरी सन 2024 तिसऱ्या पर्वातला फायनलचा निकाल निकाल आणि निकाल. या मैदानामध्ये एकूण 43 गट झाले, 7 सेमी झाले आणि सोनहिरा केसरी सन 2024 तिसऱ्या पर्वातला फायनलचा निकाल निकाल आणि निकाल. या मैदानामध्ये एकूण 43 गट झाले, 7 सेमी झाले आणि 7 सेमीमध्ये 7 गाड्यांच्या फायनल झाला. आणि आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून पाहिली गाडी माऊली फॅन्स क्लब आंबक या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले तास क्रमांक 1 वरती माऊली फॅन्स क्लब आंबकरांचा या ठिकाणी माऊली पाहिला आणि त्याच्या जोडला अजय पवार रेठरे बुद्रुक यांचा या ठिकाणी सावकार पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली माऊली आणि सावकारची गाडी ते आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न होत असलेला सोनहिरा केसरी सन 2024 आणि 2024 भव्य आणि दिव्य मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रकाश बापू फरजरे कडेपूर या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले उजला पाहिला प्रकाश बापू फरतरे कडेपूर, सुधीर दादा फरतरे कडेपूर, भलादादा शिंदे सैदापूर आणि या ठिकाणी आप्पा कुर्लेकर राजेश कुर्ले यांचा कलम 302 बदाडॉन पाहिला आणि त्याच्या जोडला कुमारी सानिका लखन गाले कोंडवे संकेत गाले यांचा मिल्काशेठ पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिले बदाडॉन आणि मिल्काशेठची ते आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
आदरणीय विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेलं सोनहिरा केसरी सन 2024 आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून पाहिलेली गाडी कुमारी अधिरा सागर मधने लेंगरे या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी आदिरा सागर मध्ये लेंगरे या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. सुंदर गाडी पाहिली डावीला पाहिला कुमारी वैष्णवी मोहनराव मध्ये पेठ नाका MM ग्रुप पेठ यांचा या ठिकाणी राजा पाहिला. त्यांच्या जोडला पाहिला शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड पृथ्वीराज कदम सोनसळकर यांचा नाशिक काशिक एलपी पाहिला. सुंदर गाडी पाहिली राजाने एलपीची गाडी सुंदर गाडी आणि प्रशांत वर्णे ते आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
सोनहिरा केसरी सन 2024 भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून पाहिली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली सातारा वाडे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला साहिल प्रतिष्ठान डोरले हेमंत शेठ फुलोरे बंडाला वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकर यांचा या ठिकाणी harnya पाहिला आणि त्यांच्या जोडला बाबूशेठ माने घरनेकी यांच्या जोडला मैसूर आणि बाळासाहेब माने घरनेकी यांचा raja पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली harnya आणि राजाची गाडी सुंदर गाडी आणि अच्युत ड्रायव्हरनं त्याच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
कडेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेलं sonhira kesari सन 2024 या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी पैलवान वरुण पाटोळे मायणी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले तास क्रमांक 5 वरती पलवान वरुण पाटोळे मायणीकर या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. डावीला पाहिला रियान सियाजी पाटील पडलेगाव शौर्या दैवत गोवेकर लोणंद कोरेगाव यांचा या ठिकाणी फाजीलराव आणि त्यांच्या उजवीला पाहिला नागसाहेब प्रसन्न मोहेश्वर जमा सुसगाव अर्णव साळुंके आणि सचिन शेटगरत वरचवले यांचा bakasur. सुंदर अशी गाडी पाहिली फाजीलराव आणि बकासूरची सुंदर गाडी आणि बबलू चाचानं ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
दोन गाड्यामध्ये अतिशय अटी आणि तटीची लढत झाली. आदरणीय कडेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय आमदार विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेलं sonhira kesari सन 2024 आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी पैलवान वरुण पाटोळे मायणी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले तास क्रमांक 3 वरती पलवान वरुण पाटोळे मायणीकर या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. सुंदर गाडी पाहिली उजवीला पाहिला बापूसाहेब पाटील वाघोले उमेश अडपळे फुरसुंगी आणि अधिक पलवान कळंबीकरांचा सरपंच आणि त्यांच्या जोडला पाहिला सिद्धिविनायक ग्रुप जगदीश बापू शिंदे उरले देवाची यांचा पिस्टन. सुंदर अशी गाडी पाहिले सरपंच आणि पिस्टनची सुंदर गाडी आणि सनी ड्रायव्हरनं ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
3 वर्ष 3 पर्व संपन्न झाली आणि पहिल्यांदाच या मैदानाचा फायनल संपन्न झाला sonhira kesari सन 2024. आदरणीय आमदार विश्वजित भैया कदम आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेले sonhira kesari सन 2024 आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रोख रुपये 1,51,000 आणि sonhira kesari चांदीच्या गदेचे मानकरी तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी देवांश अमित पाटील सुपणे वादळ ग्रुप तडसर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले उजवीला पाहिला देवांश अमित पाटील सुपणे, पियुष आयुष पाटील तोंडरे आणि या ठिकाणी पृथ्वीराज गणेश डिमले खेड शिवापूर यांची या ठिकाणी तिथी पाहिले आणि त्याच्या जोडीला प्रिन्स आदिल पाटील चिंचपाडा पनवेल, पलवान निखिल घोरपडे ढवाळ यांचा आदत किंग सुंदर पाहिला. सुंदर गाडी पाहिली टिटी आणि सुंदरची गाडी, सुंदर गाडी आणि दादा ढवळकरांनी त्याच्या मैदानातील सोनहिरा केसरीचे तिसऱ्या पर्वाचे एक नंबरचे मानकरी.